छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. चलो साईराम. सोपा गेम आहे. तळ्यात पुढे मळ्यात मागे दोन्ही पाय एकदाच टाकायचे. आणि लक्षात, आज मला वाटतं पहिलं बक्षीस फ्रीज आहे, दुसरं बक्षीस काय तसं मोबाईल फोन, तिसरं बक्षीस ओ आ हो महादेवाल्या वहिनी. हा ओन पाठ करणारे बिचारी, वा वा वा, त्यांना बक्षीस सगळी पाठ आहे ती. साईराम. रेडी माऊली, करू सुरुवात. तळ्यात पुढे मळ्यात मागे दोन्ही पाय एकदाच टाकायचे. सुतार पंचाळ इकडे बघा. हा रेडी. तळ्यात आले का सगळे? वा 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 वा. रेडी. मळ्यात वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? काय सांगताय किती घाण दिसतंय ते, काय काय सांगावं तुम्हाला की. हा रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात. आता जे जे पुढे आले ते आउट होते, पण एक डाव भूताचा म्हणून माप, नीट लक्ष द्या. ओके, कळलं ना? अशा पद्धतीने खेळायचंय. साईराम. पब्लिकचे फोटो घेऊन ठेवायला लावले बघा. हा रेडी. तळ्या मळ्या मळ्या. हा मळ्या. रेडी. तळ्या मळ्या मळ्या. हा तुम्ही उद्या गर्दी नको. वहिनी तुम्हाला चान्स, तुम्ही आउट झाले तरी पण तुम्ही पुढे खेळायचं लिंबू टिंबू मध्ये. हा सकाळी हे त्यांना जाऊन देऊ नका नवीन पोपटवाल्या. हा रेडी का? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. आता तुम्ही आउट होणार आहे. रेडी. तळ्यात बरोबर तळ्यात. अजून कोणी गेलं?
नाही पडले मी इथंच आहे.
पडले नाही का? कुठे गेले ते मग?
हात असं झालं पडून नाही पडले मी.
पडलं नाही? आता पलतंय सारखं तिकडं त्यांना पळायचंय बघा आता. हा रेडी. तळ्यात पडलं का? इथून बघा खाली, सारखं इकडं. साईराम. हा मळ्यात मळ्यात जावा खाली, जावं कडे कडे. काय वजन कमी करून जायचं काय आजच्या आज? एक वहिनी काल आउटच होईना गेली, म्हणजे मला वजनच कमी करायचं आजच्या आज. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, तरी पण तुम्ही आउट होता. रेडी. मळ्यात. हा रेडी. तळ्यात तळ्यात. कोण गेलं? तर तुम्ही जावा, तुमच्याकडे काम आहे माझं. लिंबू टिंबू आज तुम्ही. हा रेडी. तळ्यात. रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात. काय व्हायला लागले? काय होतंय? सर इकडे. हम सात सात नाही 14 आहे, 7 आणि 7. रेडी. तळ्यात बसून घ्या, तिथनं खाली जायचं. सर या माऊली पुढे या. तुम्ही कुठे राहता? ससाणे. आणि साहेब सोबत राहता का? बरोबर. हा कधी लग्न झालं तुमचं?
2002.
बोला. आणि साहेबांचं?
काय प्रगती?
आहे 12 वर्षाचा मुलगा.
12 वर्षाचा मुलगा ही प्रगती आहे. ठरला विचारलं काय प्रगती, म्हणे 12 वर्षाचा मुलगा आहे. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
अभिनंदन.
हे कुठं आलं विचारलं धरून. कुंभारकर वहिनी या की, या तळ्यात मळ्यात ना. हा रेडी का? तळ्यात. हा रेडी. मळ्यात मळ्यात. हा चला पंचाल वहिनीकडं.
त्यांना किती चान्स देताय, आम्हाला एक तरी द्या.
या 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 या, तोंडावर पाडतो तुम्हाला. हा रेडी. तळ्यात.
काय आलंय परत तळाच आहे. तळाय
असू दे.
कसं वाटतंय? कन्फ्युज करताय तुम्ही.
माझी बायको बी असंच म्हणते. इथं उभं राहा. हा मग रोजच कन्फ्युज करतात का इकडे. हा इथे या पुढं. हा काय नाव आहे तुमचं?
रुपाली.
तुम्ही आता आउट होताय बरं का.
हा.
काय
काय नाही.
हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, कळलं का? व्हॉट्सअपला पाठवू नाही ना, तरी बी ह्यांना आउट करून दाखवतो. हा, लक्ष द्या. मळ्यात तळ्यात तळ्यात. अगं माझ्या आई दोन्ही उड्या मार ना त्यांना त्यांना. हा रेडी. मळ्यात. असं काय करता तुम्ही बघा की. हा तळ्यात. हा जंप करायची. तळ्यात. आता नव्हती करायची, मागं करायची होती. या इकडे. हा कधी लग्न झालं तुमचं?
3 महिने झाले.
3 महिने? क्या जगन्नाथम पाणी पाणी आ गया, ये क्या हुआ? कसं काय बरं आता झालंय का? आणि सर काय करतात आणि तुम्ही?
कंपनी कामाला आहे. मी घरीच असते.
लव्ह मॅरेज आहे ना? आहे ना? हा खरं सांगा. तुझे देखा तो ये जाना सनम. कुठं ओळख झाली? कुठं ओळख झाली? बसा. त्यांचं लव्ह मॅरेज आहे ना? आणि तुमचं?
Arrange marriage.
Arrange marriage. कळतंय वहिनी. हा आता दोघींना मी आउट करतो. रेडी का? तळ्या. रेडी. मळ्या मळ्या. उद्या गर्दी नको, जावा जावा की. अहो आउट झाले तुम्ही.
त्यांना कसं चान्स दिला?
पहाटपर्यंत बसू का? उद्या साताऱ्याला कार्यक्रम आहे माझा. सर का इकडे. हा रेडी. आता ए गेले हल्ले की आउट दे म्हणा. तळ्या तळ्या. काही जावा बरं तुम्ही उद्या का मारायचा हो? मला रुपाली रुपाली या पुढं. हा पुढं आहे हो माझी आई. हा मळ्या तळ्या तळ्या.
कोण गेलं रे बाबा? गेलेले पाठव. हाय का नाही सगळे इकडे. आता ह्यांनाच बक्षीस वाटून घरी जावं लागेल. हा, रेडी? तळे बसून घ्या. हा, चलो बहिणी. देव देव तुम्हें भूल जाओ मुझे देव. चल इकडे. हा, रेडी? साईराम. मळ्या तळ्या मळ्या. किती टेन्शन आले हो. मळ्या बसून घ्या. अय काय काळूबाईचं नाव लावतंय का? येते अंगात? अंगात येते? एवढं मेकअप वाल्या माणसाच्या अंगात येत असतंय का? फाउंडेशन किती लावले भारी वहिनी. रेडी का? तळ्यात वहिनी, तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही. तुमचं कसं लग्न झालं? Love marriage? वा. जीता था जिसके लिए. कुठं ओळख कुठं झाली त्यांची? देवाची, महादेवाची? नगरला. हा, पहिलं कुणी प्रपोज केलं? तुम्हीच केलं? बया. हा, काय म्हटले?
तू मला आवडते.
डायरेक्ट म्हणले. मायला भारीच आहे राव. डायरेक्ट वहिनी म्हणले तू मला आवडते. मग ते काय म्हणले?
ते म्हणले मलाही तू आवडते.
लगेच झालं.
लगेच नाही, वेळ घेतला आम्ही थोडासा.
तुम्ही पार्लरचा कोर्स बिर्स केला
माझा ॲग्रिकल्चर झालं.
आणि मग आता भांडणं बिंडणं?
मग ॲडव्होकेट लॉ केलं मग.
तुम्ही वकील आहे? उद्या काहीतरी दाखल करायचं बिचार दिल्या घरी सुखी राहा. हाय का नाही? सांगितलं हाय का नाही वहिनी? आता तुम्ही आउट होताय. तळ्या रामदेव बाबाचे योगासन बघितले त्यांनी, हात वर पाय खाली. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. चल रेडी? तळ्या. रेडी? मळ्या मळ्या.
केला ना, बॅलन्स केला.
मग रिचार्ज करायला सांगा. दुकान आहे का मोबाईल? ते म्हणतो ते बॅलन्स टाकायला सांगा. मी कशाला टाकू? नाही तर मग काय काय म्हणला हो?
माझ्यासोबत आणली, म्हणलं बॅलन्स गेला.
मग गेला रिचार्ज करा की माझं दुकान आहे का? त्यांना रिचार्ज करून द्या, पैसे असतील तर. पका रिचार्जचं चालू करे. हा ये वहिनी. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात, बरोबर आहे. तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. चल रेडी? मळ्यात. अरे कोणी जाईना की माझाच घाम निघला वहिनी. चल रेडी? मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात. होय, हे काय परेड सावधान, परेड विश्राम. दोन्ही एकच टाकायचे. रेडी? मळ्यात. चला, सगळ्याच वहिनी जिंकल्या, अभिनंदन. बसू माग.